बाई लवकर लवकर उरकव हो बांगड्या भरणं. अय बाई बाई आणि सहा सहा भरून बारा बारा भरून दे, म्हणजे नाही एक डझन एक डझन सर्वात जणी जवळच्या वय. ह्या वाल्या जेवढ्या बसल्या आहे ना तेवढ्या जवळच्या वय. आणि बाकी आतापर्यंत तुला जे ज्या बायाले भरले ना त्याले सहा सहा दिल्या का नाही दिल्या? सगळ्या बांगड्या लिहून ठेवजा. हां बरोबर लिहून ठेवजा. चंदाबाई मी लिहून ठेवत आहे ठेवत आहे मी इथंच बसली बांगड्या भरून राहिली. बांगड्या भरल्या म्हणजे मग लिहून ठेवतो मी, बरोबर लिहून ठेवतो, तू टेन्शन नको घेऊ. हो ना, लिहून ठेवलेलं बरं राहते ना बाई. हां लिहून ठेवलेलं बरं राहते, नाही तर कापला होते त्याचंही नुकसान नाही ना आपलंही नुकसान नाही. आपलंही काही नुकसान करायचं आणि त्याचंही नाही करावं नुकसान. लिहून ठेवतो बाई बरोबर. हां आणि तू माय काऊन नाही आली बा? हां ते माय काऊन नाही आली बा? त्या मायले सांगितलं तर तू चाली, तुला भरता घेता येते का? काकू मला भरता येते, अठरा वर्षाच्या भरता हो मी, मग मला भरता नाही येत तर काय? मी जात असतो माझ्यासोबत नेहमीच. आता मायले दुसऱ्या इकडला ऑर्डर होता तर तिकडे गेली, दोन्ही लग्न एका दिवशीच आणि दोन्ही बांगड्या भराचा कार्यक्रम एकाच दिवशी, मग करावं लागते. कधी कधी मी बी जात असतो, माझी आई बी जात असते, पण आज दोघी जणी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी गेलो. आई तिकडे गेली, तुमचा ऑर्डर घेतला होता तर मग तुमचा वेळेवरच आला, मग तुम्हाला नाही नाही म्हणताय आईले, कसं नाही का म्हणताय. हे निर्मला काकू लय ओळखीची आहे ना आईच्या, तर पहिले तर आईनं नाही म्हणलं होतं, मग मला विचारलं म्हणे तू जाशील काय म्हणे, तर मी म्हटलं हो म्हटलं जातो म्हटलं, काही नाही होत म्हटलं. आई म्हणे काही नाही होत, थोडीशी चुकी झाली तर ते समजून घेते म्हणे निर्मला काकू, तू टेन्शन नको घेऊ म्हणे, जा म्हणे सांगते म्हणे तुला बरोबर. तो मला भरता येते काकू, एवढं टेन्शन नका घेऊ. आणि हे बबिता काकू आहे ना, मग भरून बी लिहून बी ठेवते, लि लिहून राहिले त्यावाल्या, त्याला भरून देतो. आतापर्यंत त्याच लिहित होत्या बांगड्या. हो का, हुशार आहे हो बाई तू, हुशार आहे हुशार आहे. हा बाई एवढीशी पोरगी भरलीस हुशार आहे.
बाई बाई पाय ना माईले किती मदत करते व आ पोरगी हे. माय तिकडं गेली दुसऱ्या इकडं ऑर्डर आहे म्हणते तर, आणि हे पोरगी इकडं आली. एखादी दुसरी पोरगी म्हणलं असतं जाय व मी नाही जात असं म्हणलं असतं बाई. हा एवढीशी पोरगी पाय ना, जास्त वय नाही, अठरा एकोणीस वर्षाची तर आहे बाई हे. हा.
काकू आजकालच्या पोरीले तुम्ही कमी नका समजू. हां सगळ्याच पो कामात हुशार आहे आजकालच्या पोरी. मग हे बांगड्याच काय लावून राहिले तुम्ही, विमानं चालवून राहिले आजकालच्या पोरी, तर तुम्ही बांगड्याचं घेऊन बसल्या. मग तुम्हाला विश्वास ठेवायला पाहिजे ना पोरीवर, का बा काही नाही काही करू शकते बा म्हणून. मग विश्वास ठेवला ना तर त्याले हिंमत दिली, विश्वास ठेवला ना तर त्या सामोर जातेच, मग जात नाही तर काय. सगळ्या पोरी हुशारच राहते, फक्त घरच्याचा सपोर्ट पाहिजे नसते. हुशार नाही राहत तर काय. आता पा बरं तिच्या आईनं तिले सोबत सोबत घेऊन गेली, शिकवलं तर आलंच ना मग कामी तिले. इकडे हे पोरगी ऑर्डर घेऊन राहिली, ऑर्डर पूर्ण करून राहिली, तिकडे तिची माय करून राहिली. मग पा बरं.
हो ना बिचारे, पाय ना, मी तर पाहूनच राहिली टकमक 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 तिच्याकडं. आणि कशी मस्त भरून राहिली व. हा नरम नरम हातानं मस्त भरून राहिली बाई. आणि दुखही नाही होऊन राहिलं आणि काही नाही होऊन राहिलं. पाय ना, बबिता तिथंच बसली आहे. नाही तर बबिता तर बांगड्या भरायला मोठी क- करणार ते, तिच्या हातात लवकर जातच नाही.
नाही काकू, मी भरत असतो, मी भरत असतो. आजपर्यंत मी ना कधी ऑर्डर घेतला नाही, पण आता हे निर्मला काकूचं होय तर आई जाय म्हणे, तर मी नाही नाही म्हणलं आईले, मी भरत असतो. चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे. पोरी बारी ना असेच कामं करावं. चांगलं आहे, चांगलं आहे, मस्त आहे, मस्त आहे बाई, मस्त आहे. मला ना तू नाही का एका हातात बारा आणि एका हातात बारा देजो हा, भरून चौवीस देजो मा, हा चौवीस देजो. काय बदमाश बाई आहे बाई हा. मले तिले चांगली बाई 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 करून राहिली आणि मग एका हातात मले बारा आणि एका हातात बारा. हा लयच मटकी बाई आहे बाई हा. ह्या वाल्या नाही का हे हिरव्या कलरच्या नको देऊ, त्या लाल कलरच्या आहे ना, लाल कलरच्या त्याच्यावर टिकल्या टिकल्या आहे, त्या मस्त दिसून राहिल्या, त्या देजो मला हा? हो त्या देजो मला. माय मापाच्या आहे का नाही आहे? आहे काकू, सगळेच आहे, तुमच्याही मापाचे आहे, सगळेच मापाचे आहे, लहान लेकराचे बी आहे. अमाय बाई लहान लेकराचे पाय हो, मी ना काल नाही का पिंकीसाठी आणल्या, पण असन तर दे बाई मायावाल्या पिंकीले लहानवाल्या लहान मापाच्या असन त्याजवळ तर काचाचे आहे का अं, मेटलचे आहे व? दोन्ही आहे ना काकू, दोन्ही आहे. काचाच्या मस्त दिसते पण हाय काचाच्या, पण मग तुम्ही मेटलच्या घ्या. लहान लेकरं किती लहान आहे तुमची पोरगी? आहे बाई असं सात आठ वर्षाची आहे. मग एक काम करा काकू, तुम्ही मेटलच्याच घ्या. काचाच्या बांगड्या ना तिच्या हातात गितात फुटून गेल्या ना, फालतू काच लागून जाईन जी तिले. राहू द्या, मेटलच्याच घ्या तुम्ही. हो बरं बरं आहे हो, बरोबर आहे हो ते वाला बरोबर आहे. हो ठीक आहे, ठीक आहे. मग मेटलच्या देजो आणि चांगला कलर पाहून द्या आणि तिचा चांगला कलर पाहून द्या हा तिले. हो हो काकू, तुमचे मी दाखवीन तुम्हाला आणि तुम्ही घेऊन जा जा. पण पहिले ह्या मोठ्या मोठ्या बायाचं होऊ दे ना. हा मोठ्या मोठ्या बायाचं होऊ देता का पहिले? हो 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 ना, पहिले मोठ्याच बायाचं होऊ दे, लहान लेकराचं मग करजो. अर्धे तर लिहिल्यास आहे, अर्ध्या बांगड्या झाल्यास आहे भरून. ह्या पाच सहा जणी घ- घेऊन घे. यायले बारा बारा दे म्हणते तर चंदाबाई बारा बारा. हो बाई, अं, निर्मलाबाई बारा बारा दे देतो का यायले? अं, का तुया म्हणता ना बसा. आणि चंदाबाई बारा बारा म्हणते. बारा बारा काय लिहू निर्मलाबाई? मला चोवीस भरायचे आहे बा, मला चोवीस चोवीस दे तू, चोवीस चोवीस दोन दोन डझन पाहिजे मला.
जेवढ्या दिले तेवढ्या घ्यावं नाही का बाई? हा हिनं हे तोंडावर म्हणते बाप्पा चोवीस दे चोवीस दे, दोन डझन दे दोन डझन. हे काही अं, नवरदेवाच्या का अं, ब- बहीण होय का? नवरदेवाच्या बापाची बहीण होय हिले दोन डझन? हा जेवढ्या दिले तेवढ्या घ्यावं नाही का बाई? काय रे एवढं करा आता वेळेवर अं, लग्न करून राहिले ते चंदा, हे गरिबी नसाय एवढं हे नाही का? जेवढं दिलं तेवढं घ्या बाई. हा
बर दोन डझन भरायचे आहे तर भर भर.
भरू दे माय, आता काय करतो, भरते ते एकच वेळा लग्न. आता माय पोराचं एकच वेळा राहीन बापा. हा भरू दे आता. तर एक तर चांगलं करायचं मस्त. हा मॅडम यानं करायला निघालं आणि भलतच झालं तर आता काय कोणाचं मन नाराज करायचं आहे? बरं बापा, भर बाई गंगा, भर भर. सगळेच जणी भरा. ते एकटीच कायले, तेच कोणती माय नवऱ्याची बहीण लागून गेली तर सर्वेच भरा. दोन दोन डझन सगळेच जवळचे आहे. राणी तूही भरतो बाई दोन डझन. हा तुला त्या दिवशी बोलली ना मामी, हा तुला राग आला का बाई राणी? नाही ना जी काकू, नाही ना, मला राग नाही आला. मला फक्त थोडासा भेव लागला होता तुमचा, तुम्ही बोलून राहिल्या होत्या तर मला राग नाही आला. आणि माय काही तसं नाही आहे. मला काय नाही तुम्ही सासाई दिल्या ना बांगड्या, तसं काही नाही आहे मायवाला. मी जास्त बांगड्या वापरतही नाही, मला आवडत बी नाही. मी साधीच राहतो, मी अशाच कपड्यावर राहतो. माया काही तेवढं हे नाही आहे. तुम्ही काही माय टेन्शन नका घेऊ काकू. मला जसं असलं ना तशा ह्याच्यात भागवतो मी. सवय पडली मला आता. मग जेव्हापासून माय लग्न झालं ना काकू, तर मी ना नाही लय ॲडजस्टमेंट केली माहीत आहे का. आणि मला सवय पडली आता. मला तुम्ही दिलंय तरी बरं, नाही दिलंय तरी बरं, काही टेन्शन नका घेऊ मायवाला. काय बाई माय पोरगी किती समजदार आहे व. हा लय समजदार आहे बाई माय पोरगी. नाही वा नाही राणी, तू बी भर बरं, तू बी भर. हा तुले मी दोन डझन भर चांगली मस्त. असं नको करत जाऊ, सगळ्या गोष्टीत इंटरेस्ट ठेवा लागते. मग असं हे उदाशासारखं नाही बोला, असं असं बोलत असते का? आणि आता काय जी हे करायचं सुस्ती नाही करायची आता सगळ्या गोष्टी. आता होऊन राहिली ना तुझी सोड चिठ्ठी, सोडून दे त्या गोष्टी, टेन्शन नको घेऊ. आणि मस्त पोरगा पाहून देऊ आम्ही तुले चांगला मस्त. हे असा अशा तशाच्या घरी काय हे करता आता, झालं ना त्याचं वाला गेलं ना सगळं. आता काय त्याला सोडचिठ्ठी होऊनच राहिली आता, टेन्शन नको घेऊ तू. आणि चांगली खुशीनं राहायचं आणि मन दुःख करून राहायचं नाही. आज रोशनीचं होईल, रोशनी तुझी मैत्रीण होय तर तू उद्या तुझे होईन चांगला चांगला पोरगा पाहून देऊ. मन नाराज नाही करायचं असं बाई. बरोबर बाई, पटपट व भरव. अय बाई बाई काय नाव आहे हो तिवाला? पूनम नाव आहे काकू मायावाला, पूनम. पूनम म्हणते मला सगळेच, पुन्नी म्हणते घरी लाडाना पुन्नी. माझं नाव पूनम आहे, पूनम. बरोबर आहे पूनम. पटपट उडको मा, पटपट उडको, लय वेळ होऊन राहिला. हा पटपट उडको. हो काकू, हो काकू, बरोबर लिहून ठेव जा जी. हा बबिता काकू बरोबर ठेवून लिहून ठेव जा. हा हो बाई, बरोबर लिहतो मी, माझ्या लक्षात आहे, तू टेन्शन नको घेऊ. आता मी बुक इकडंच ठेवला आहे ना माझ्या लक्षात. मोजक्या चुचक्याच बाया आहे, जास्त नाही आहे. जास्त काही एवढं आम्ही काही करत नाही, फक्त गावगाड्यातल्याच थोड्याशा बाया घेतल्या आणि बस झालं. आता यायचं ह्या जेवढ्या बाया उरल्या आहे का नाही सात आठ जणी, ते यायचे दोन दोन डझन पकडून घे. मग लक्षात आहे मला, मोबाईलवरच क करतो मी सारं. मग मोबाईलवरच करून राहिले, काही पेनची जरूरत नाही आहे आणि काही नाही आहे आणि नाही बुकाची जरूरत आहे. तू टेन्शन नको घेऊ बाई, त्या मायासोबत मी बोलतो आणि बरोबर देतो तुझ्याला पैसे. तू टेन्शन नको घेऊ, तू फक्त का नाही बांगड्या भर बाई व्यवस्थित. जी काकू, हो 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 भरतो.
आय मला पोपटी दे म्हणलं ना. आ आय बाई पुनी पूनम पूनम पोपटी दे ना. आताच तर तुम्ही मग आणि म्हणे मला चांगले लालवाल्या देजा, टिकल्याच्या टिकल्याच्या लालवाल्या, आणि आताच म्हणता पोपटी दे पोपटी दे, आणि पोपटी तुमच्या मापाची आहे की म्हणा. मग आता ख पहिलेच सांगा कोणत्या, तुम्ही दहा वेळा काढत नाही बसत, तुम्हाला सांगतो मी. एक तर पहिला वेळेस आली मी अशी एकटी आ एकटी डुकटी आईच्या आईले सोडून, आणि अशी मी एकटा ऑर्डर कधीच नाही घेतला, तुम्हाला सांगितलं नाही का? मग पहिलेच सांगा कोणता पाहिजे, लाल पाहिजे का पोपटी पाहिजे? थांब सांगतो, थांब दोन मिनिटं थांब, थांब सांगतो सांगतो हा थांब थांब. आणि दोन्ही हात समोर केले का जी? दोन्ही हात समोर करायले, एक मागं करणार, दोन्ही हातात कसे घालू जी मी? <laughs> गंगा काकू काय आहे पण आहे ना आई, गंगा काकू काऊन अशी आहे? अजीबच आहे गंगा काकू. आता खरंच ते पोरगी दोन हातात कशी घालून हो बांगड्या हिच्यावाल्या, एकाच हातात घालून ना त्याच्यावाल्या, समजतही नाही गंगा काकूले, आहे का नाही? अहो ते तशीच आहे, तिच्या मागं लागायला परवडते का? दिले भास्कन दोन्ही हात समोर करून, आ एक हात मागं ठेवायची तर दोन्ही भस्कन केले. ठेवतो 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 थांब, एकाच हातात भर, थांब, चाल भर भर, चाल भर, एकाच हातात भर पहिले, चाल भर. कोणता भरूत होतं सांगा, तुम्ही सांगितलंच तर नाही कोणता भरू म्हणून, त्याच्या टुक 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 पाहून राहिलं ते बांगड्याकड, कोणता भरू जी सांगा ना, मला वेळ नाही ना, बाकीच्या बाया बसल्या आहे ना, पटपट घ्या बा. या बाईचा मोठा घणाना राहते बाई यावाल्या गंगाचा, आ काऊनच अशी पागलावानी करते तर काय माहित. आ खरंच तर आहे त्या पोरीचं, ताईची जे बांगड्याच पाहून राहिली बांगड्याच पाहून राहिली, तिला समजूनही नाही राहिलं कोणत्या भराव ना कोणत्या नाही, पटकन भरायचं ना आलं व्हायचे तर नाही. हा तिथं बसली बांगड्या टुक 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 पाय, भर ना कोणत्या भरायचे आता पटकन, नाही तर दोन घे, बारा बारा बारा, एक काम कर, दोन डझन भरूनच राहिली ना तर मग वेगळे वेगळे घे, घे मग लाल घे आणि पपटी घे. अमाय बाई मस्त आयडिया दिली होती ना, मस्त आयडिया दिली हो नी मला बाई, मग खरंच खरंच अहो देवा दोन्ही दे, बारा बारा बांगड्या म्हणजे ना दोन डझन दे, एक एक डझन दे दोन्ही. अय बाई देवा देवा. हो देतो ना देतो, मग हातात देऊ का का काढूनच देऊ? दे मग हातात दे, माझ्या हात सही नरम आहे मस्त, मला नाही टाकता येते माझ्या हातात बांगड्या, टेन्शन नको घेऊ, टेन्शन नको घेऊ, दे दे हातातच दे. पागल बाई, मला टेन्शन नको घेऊ म्हणते, मी काय टेन्शन घेऊ हिच्या बांगड्याचं, हेच घेत असन टेन्शन. तिची बसली टाइमपास करत. आम्हा चंदा कुठे गेली बा? चंदा नाही दिसू राहिली, कुठे गेली तर? चंदाबाई कोणते होते? अंजनीबाई म्हणते ना, अंजनीबाई तुमच्या गावातली आहे म्हणते बापा आता नवीन आलेली, तर तिले बोलवायला गेली बाप्पा, त्या बाईले बोलवायला गेली. माय बाई पाय हो पाय हो, मी तिला सांगितलंय बी हा, लवकर येतो म्हणून अंजनी बाईले लवकर येतो म्हणलं, नाही आली ते लवकर. आ तिला यायला नाही पाहिजे, सगळ्या बाया आल्या आणि साऱ्या गावाच्या मागून येऊन राहिली. काय बाई आहे रे अंजनी बाई. आ तिच्या मैत्रिणीच्या जवळच्या मैत्रिणीच्या पोराचं लग्न आहे उद्या आणि हे काहून अशी करते रे? आ चाल नाही तर मीच जातो तिले बोलवाले. हा कैची बोलवाले पाठवलं तिले. हा पिंकीच्या हातानं तर पिंकी नाही आली आणि ते बी नाही आली. आणि आता चंदा अटकली बाप्पा, कुठं अटकली न कुठं नाही तर. चंदा चंदा तरी आले पाहिजे होती ना. ये ना बाई, ये ना, ये नाही तर काय, येन येन ये, तू नको टेन्शन घेऊ, गावातच आहे चंदाबाई बी, काय लय दूर गेली का? ये ना, होते लवकर आटपते, तू नको टेन्शन घेऊ, बांगड्याचा कार्यक्रम लवकर आटप आटपते. का हो भोकण्या डोळ्याचे? आ तुला म्हणलं होतं ना साऱ्याच्या पहिले ये जो म्हणून, आणि एवढा उशीर काऊन लावला होता ना? आ साऱ्याच्या पहिले ये जो म्हटलं ना होतं ना तुला? आ तू एवढची जवळची मैत्रीण असून तू एवढा उशिरा येऊन राहिली, कोणते काम आहे हो? सूनही तिकडं आहे गावाकड, पोरगही तिकडं आहे, काय लहान लहान लेकरं आहे का तुले? चालली मोठी तिथं तर एवढ्या उशिरा आली मार साऱ्या गावाच्या मागून.
अमाय तुला काय सांगू आता, डबल स्वयंपाक करा लागला माय मले, मग डबल स्वयंपाक करा लागला सकाळी.
काऊन करा लागला तुला डबल स्वयंपाक?
अहो संध्याकाळी इकडंच आहे आपलं जेवण, पण तुनं सांगितलं तर, पण सकाळीच सकाळीच मले स्वयंपाक केला का नाही तर अरुणच्या बाबाले नाही का केल्या होत्या भाजीन पोळ्या, ते चवळीची भाजीन पोळ्या केल्या होत्या. माई इकडं मी कपडे धुवाले गेली आणि दरवाजा राहिला बिचारे उघडा आणि कुत्रंच घुसलं घरात, कुत्रंच घुसलं. मग सांगा, आणि मी घाई गडबडीत नाही का खालीच ठेवून दिलं बिचारे, वट्ट्यावरही ठेवलं नाही, नाही त्या टेबलावर ठेवलं बिचारे. आज कशी विसरली आणि कसं नाही, स्वयंपाक झाल्याबरोबर राहू दिलं तिथं. ऊन मार जशी वाटली मला, तर मग मी म्हटलं पहिले कपडे धुवून घ्या आणि भाजीन पोह्यावर तर ठेवायची आठवणच राहिली नाही. आणि मग खाल्लं बिचारे कुत्र्यानं. आणि घरात पाहिलं तर सारं सांडसून करून होतं. आता काय करावं म्हणलं तर अरुणचे बाबा येईन तर मध्ये म्हटलं बोलन आणि काय खायन म्हटलं ते, तर मग वेळेवर त्याला बेसननं पोळी करून दिली बाई. मग म्हणून उशीर झाला, नाही तर मी येतो का एवढ्या उशिरा? तुला मला किती वेळचं सांगितलं म्हणून तर मी आली.
आता इकडं पाठवती ना, मग इकडं पाठवती आपल्या आनंद भाऊले, इकडं नाही पाठवती का? इकडं होतं ना जेवण, आता टाइमच तर झाला, काय आता करून द्यायला पाहिजे होतं. तू नाही बी, तू बी पागलासारखीच करतो बा. हा जशी नवीन असल्यासारखी, तरी तर बरं झालं का जवळचीच मैत्रीण होय. मा जशी एखादी इकडे नाही पाठवते का? मी दिलं असतं ना एका साईडले वाढून त्या नवऱ्याले, काय दिलं नसतं का? मला कानात येऊन नाही सांगितलं असतं, चुपचाप मध्ये येऊन नाही सांगितलं असतं. अर्धा स्वयंपाक तर झालाच आहे, हा अर्धी स्वयंपाक झालाच आहे, इकडे येऊन सांगलं काय रे करत बसली होती तर उन्हातानाची गरमीत एवढ्या, दिलं असतं ना मलाही सांगून दिलं, सांगितलं असतं तुला तर मी दिलं नसतं का नाही त्या घरी आणून दिलं असतं एक ताट बनवून.
चांगलं नाही वाटत ना व निर्मला, चांगलं नाही वाटलं ना मले. असं मागणं वेगळं बाई, दो हाय का एखादी पोळी ना हाय का थोडीशी भाजी, असं मा वांग मागणं वेगळं बिचारे. आणि हे असं कार्यक्रमाच्या ह्याच्यात मागणं ना बरंच नाही वाटत. मला नाही आवडलं वाटलं बाई. काही म्हणतो ग जवळची हाय मायावाल्या, पण मला नाही का मनुष्याच लागलं नाही बिचारे. केलं बाई मी ना, झालं ना आता जाऊ दे, झालं ना. मास राहिले का बांगड्या बाकीच्या तर बाया भराचे दिसते मला, ते काय बसूनच तर दिसते व.
हो बसून दिसते माझ्या आहे. आता बबितानं भरल्या आणि गंगानं भरून राहिली आणि मग आता ह्या बाकीच्या भरण. आणि चंदा आली का त्या घराकडे? चंदा
नाही हो मा, चंदा तर नाही दिसत, माहीत नाही मग माझ्या घराकडे गेली का तर काय माहीत का बापा, गेली असं मग.
या अजून कोण आहे? या बरं या बरं पटपट या बरं.
दे बाई मले पटपट भरून दे बाई, दे बरं. कोणतेही दे मला, कोणतेही चालते, असं काही नाही आहे माझ्यावाला यस कलर ना तोच कलर, कोणतेही दे, असं काही नाही. एक कोणतेही कलर दे मले. आणि एवढ्या काही भरू नको, दोन डझन, एकच डझन भर मला, एकच डझन दे, पण भरून दे बाई माझ्या हातात.
हो काकू हो हो. आणता आ एक डझन सर्वजणी दोन दोन डझन भरून राहिली, तू काऊन एक डझन भरून राहिली व? तुला तर म्हणून राहिली मी दोन डझन भर म्हणून. आ भर दोन डझन.
वा, नाही निर्मला बाई, मी काही जास्त साडी घालत नाही, माझे हेच कपडे बरे बाई, म्हणून मी साडी काही घालत नाही जास्त. तर दे मला एकच डझन असले तेच लय होते मायावाले, काय मला आवड नाही आहे तेवढी बांगड्या बुंगड्याची. दे एकच डझन दे बाई.
जाऊ का त्या घराकडं? चंदा दिसून नाही राहिली, कुठं गेली न कुठं नाही तर. आणि पाहू का तिले भरून देतो ना, इन होईन ना माईवाली. तिले आता चांगल्या एका हातात दोन डझन, एका हातात नवरीची माय शोभली पाहिजे ना, एका हातात दोन डझन, एका हातात दोन डझन देतो ना भरून.
कायले देऊन राहिली एवढ्या? हां कायले देऊन राहिली? ह्या बाकीच्या बाया देतेस ना अर्धा अर्धा पाच सहा पाच सहा होऊन जाते नवरींच्या हे मायच्या हातात, एवढं टेन्शन नको घेऊ तू, देते भरून. एवढं तिच्या हातात मावून का बाकीच्या then ना भरून, असं थोडी. मग मी अं, पाच सहा ते मी अर्धा डझन, बाकीच्या बाया बी अर्धा अर्धा डझन, असेच होऊन जाते. तू काय एवढी टेन्शन घेतं तर काय माहीत.
टेन्शनची गोष्ट नाही बाई. अंजली बाई, मी येईन होय तर तिले चांगल्या भरून देतो म्हटलं माय मनानं.
भरूनच ठेवन ना ते, मग देतो आता. लग्न झाल्यावर तेच काम आहे का, एकच वेळा भरशील काय मग? आता न तिले दुसऱ्या बायाले भरू दे. आणि येईन म्हणजे काय आता एका गावातले होय म्हणून भरून देशील, दुसऱ्या दुसऱ्या गावात असते तर भरून दिलं असतं का तू? आता नंतर देतो भरून, राहू दे, तेच काम आहे तुम्हाला समोर भराचे, आम्ही देतो भरून तिले, राहू दे. चल मी बसतो.
आणि गेली कुठं वा? त्याच घराकडे गेली म्हणे तिची भाऊजाई तुले पाहिले नाही तर गेली का त्या घराकडे? ये वापस मग अजून जाऊ दे.
आणि भाऊ अंजनबाई कुठे आहे? साऱ्याच मंडपात दिसून राहिले ना अंजनबाई. अंजनीबाई, अंजनबाई कुठे आहे? घरातच आहे का कामं करत?
अरे अंजनीबाई म्हणजे अन कुठे गेली अंजनीबाई? त्याच घराकडे गेली म्हणजे ना निर निर्मलबाईच्या घराकडे बांगड्या भरायला जातो म्हणे बा. हा अं, त्याच तर म्हणजे तिकडं योगातच आहे ना आता तुमचं तर तिकडंच तर गेली. हा तुझा तू दिसली नाही का ते? आताच तर गेली, थोडा वेळ झाला तर.
नाही बा, मला तर नाही दिसली.
मला नाही दिसली अं, अंजनी बाई. मग माहित नाही कोणत्या सामटीतून सुमटीतून गेली असेल, हिच्या राणीच्या सामटीतून गेली असेल त्या गल्लीतून. मी तर ह्या रोडनं आली का, मला तर दिसलीच नाही. मी म्हणलं अं, बोलाले बोलवाले आली मी. निर्मलाबाई पाहून राहिली होती वाट आणि तिले काही दिसली नाही ते आपली अंजनीबाई काही दिसली नाही. तर चला म्हणलं मीच या इले बोलवाले, नाही तर हिचं लक्ष नसेल म्हटलं निर्मलाबाईचं. मग आली मी, सर्वच बाया असलेल्या बरं वाटते म्हणून मग मी आली. गेली असेल बाई मग तेवाली अन गेली असन. अं, हो हो मग अं, भाऊ गेली असन मग ते अन अंजनीबाई तिकडून गेली असन, राणीच्या सामटीतून गेली असन का. बरोबर आहे, बरं बरं ठीक आहे. मग तू संध्याकाळी अं, हळदीच्या जेवणाला येतो. हां येतो मग.
अहो बाई, आताच जेवलो मी. अन हे आपली अंजनीनं काय केलं, साला कुत्र्याला खाऊ दिलं. मग चवळीच्या शेंगा बनवल्या होत्या, म्हणते म्हणलं आवडते चवळीच्या शेंगा, आणि मग तिनं काही कुत्र्यालाच खाऊ दिलं. आणि मग आता स्वयंपाक बनवला तिनं, म्हणून उशीर झाला तिथे. मग आता बनवलं तिनं स्वयंपाक.
माय बाई, अगं काय लई बनवा लागत होता स्वयंपाक? तिकडंच येताना जेवाले दिलं असतं ना वाढून, मी ना सांगितलं असतं तर. काय का तुम्ही दोघं नवीन नवल्यासारखे करता? हा आपले आपले सारे माणसं ना हा, घरी बनवायला लावला तिले स्वयंपाक. काय बनवायला लागत होता तिले स्वयंपाक? नाही बनवता आता. हळदीचं जेवण तर चालूच आहे बनवणं, भाजी पोळ्या भात झालंय असं ना, आता अर्धा पर्धा झाला काय, थोडंसं राहिलं व्हायचं तर काय त्यापुरतं दिलं नसतं काय? मी मध्ये सांगता मग मी आणून दिलं असतं, नाही निर्मला बाई तर मी आणून दिलं असतं. सांगता तसंही थोडंसं अंजनी बाईला पाठवायला पाहिजे नव्हतं. हा आता एकट्यासाठी स्वयंपाक बनवला एवढ्या याच्यात. वा रे वा, कसेच लोक आहे का बा तुम्ही, थोडंसंही म्हणलं नाही.
जाऊ दे बाई, बरं नाही वाटत काय, जाऊ दे, जेवलो मी आता, जाऊ दे.
तुला बरं नाही वाटत पण आम्हाला बरं नाही वाटलं ना. हा स्वयंपाक पाणी झाला आहे, सर्वच झालं आहे, आणि आता बनवायला लावला तिले स्वयंपाक तर अंजनी बाईले. मी दिलं असतं ना तुला चुपचापमध्ये, मला म्हणलं असतं. काय चुपचाप म्हणायचं आहे तेवढं? मलाच म्हणलं असतं, मी आणून दिलं असतं ना तुला.
म्हणलं तेवढंच लय झालं बाई, जेवलो आता मी, बेसन पोळी बेसन पोळी बनवली होती, जेवलो जेवलो, जाऊ दे. तू टेन्शन नको घेऊ, तू टेन्शन नको घेऊ, जा त्या पुरीच्या बांगड्या बनवणं चालू आहे, जा बरं, जा जा. आणि अंजनी बाई तिकडंच आहे, जा.
बरं बा जातो.